भगूर युनियन बँकेच्या कामगारांकडून खातेदारांना त्रास, पती पत्नीकडून दिली तक्रार निवेदन. भगूर येथील युनियन बँक ऑफ इंडियाच्या कामगारांकडून नागरिकांची दिशाभूल करीत सरकारी योजना अंमलबजावणीत खातेदारांना हीनतेची आणि फसवणुकीची वागणूक देतात, तर असा तक्रार अर्ज शाखा प्रबंधक यांना स्वीटी निलेश साळवे व निलेश देविदास साळवे पती पत्नी यांनी दिला आहे. याबाबत माहिती अशी, सौ स्वीटी साळवे यांचे भगूर युनियन बँकेत खाते आहे आणि बँकेला आधार कार्ड सीडिंग लिंक करण्यासाठी अठरा सात दोन हजार चोवीस रोजी अर्ज दिला होता. त्यामुळे डीबीटीमधून व्यवहार होणार आहे. त्याकरिता संबंधित बँक लिपिकांना आठ दिवसात होणार असल्याचं सांगितलं, परंतु आधी आठ दिवसांनी एन पी सी आय संकेतस्थळावर पाहिले असता आधार लिंक झाले नाही, तर विचारणा केली असता पुन्हा हेच उत्तर दिले. त्यामुळे सौ साळवे यांनी संतापून तक्रारी अर्ज संपातून तक्रारी अर्जात नमूद करीत सांगितले की खातेदार जनतेची फसवणूक करत असल्यानं महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरानुसार बँकेच्या कामगारांवर कायदेशीर कारवाई केली जाईल. दरम्यान भगूरचे माजी नगरसेवक नरेंद्र केरूजी गायकवाड यांनी सांगितले की भगूर युनियन बँकेत कामगार प्रबंधक यांचे ऐकत नसून कामगार हे खातेदारांना अपमानास्पद वागणूक देतात. महिलांना बँकेच्या बाहेर जाण्यास सांगतात. एक तास जेवून टाइमपास करतात. खातेदारांची तत्परतेनं कामे करीत नाहीत. नागरिकांशी दादागिरी करून पोलीस कारवाईचा धाक दाखवितात. तरी युनियन बँक मुख्यालयाकडून भगूर शाखेतील बँक कर्मचाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी नगरसेवक नरेंद्र गायकवाड यांनी केली आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर.